नमस्कार, मी Tushar bhabal. आज आपल्यासाठी मी मालवणच्या प्राईम लोकेशनला प्लॉट आणलाय. म्हणजे या बाजूला बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, राजकोट. या बाजूला Sindhudurg killa आहे आणि या बाजूला बघा, जे आपण पर्यटक येतात आणि ज्या जेटीवरून आपण Sindhudurg किल्ल्याला जातात त्याला जेटी म्हणतात. त्यानंतर दांडी बीच आहे, त्याच्यानंतर वायरी आहे, त्यानंतर तारकर्ली आहे आणि त्यानंतर देवबाग. अशा प्रकारे या बाजूला बीचेस आहेत. आणि या राजकोट किल्ल्याच्या त्या बाजूला शिवला बीच आहे. म्हणजे आपण पाहिलं तर संपूर्ण जी किनारपट्टी आहे या ठिकाणी चांगले हॉट बीचेस आहेत. आपल्याला आता हे सगळ्या बीचेसची नावं सांगायचं कारण असं, कारण आपल्या लोकांकडून माझ्याकडे अशी मागणी आली होती की आम्हाला मालवणला प्राईम लोकेशनला प्लॉट पाहिजे आणि अशाच प्रकारच्या प्राईम लोकेशनचा प्लॉट मी आणलेला आहे. माझ्या या बाजूला बघा, हा प्लॉट आहे. आता रान वाढल्यामुळे मला संपूर्ण दाखवता येणार नाही, परंतु हा प्लॉट मी तुम्हाला गुगल मॅपवरून चौकोनमध्ये दाखवून देतो. आणि हा प्लॉट बघितल्यानंतर ज्यावेळी तुम्ही झूम करून बघाल, सॅटेलाइट मोडवर बघाल, त्यावेळी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू, किल्ला, समुद्र आणि हा बीचेस आणि याला लागलेले बाकी सर्व बीचेस आपल्याला दिसून येतील. मी जो प्लॉट आणलेला आहे हा पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि यात दोन घरं आहेत. आपल्याला सांगायचा मुद्दा असा, या जेटीपर्यंत जे हे दोनशे मीटरचं अंतर आहे, माझ्या यामधला बात आहे की हा संपूर्ण रोड तयार होतोय. हा संपूर्ण रोड त्या जेटीला जाऊन मिळतोय, Malvan जेटी, Malvan जेटी. आणि Malvan जेटीला मिळत असल्यामुळे या प्लॉटचं जे महत्व आहे ते फार वेगळं आहे. कारण अशा प्रकारचा प्लॉट जे घेणारे असतात ते तर या तर Investment म्हणून घेतात किंवा Hotel पर्पजसाठी घेतात. आणि Hotel पर्पजसाठी आणि Investment साठी प्लॉट घेत असताना त्यांना असा समोर समुद्र आणि असं समोर त्यांना Hotel बनवता येतं. त्याच्यात एक बाजू अशी आहे की याच्यात दोन घरं असल्यामुळे आज जो सी आर झेडचा जो प्रॉब्लेम असतो, म्हणजे लोक म्हणतात आम्ही प्लॉट घेतला उद्या बांधकाम करायला मिळेल की नाही, आणि प्लॉट घेऊन जर एवढे पैसे टाकायचे असतील तर ते पैसे टाकून आम्हाला त्या पैशाचं चीज होईल की नाही. तर याच्यात दोन घरं असल्यामुळे दोन घराचा जो एफ एस आहे आणि सी आर झेड मध्ये असली तरी या घरांना पूर्वीचे जुने घर नंबर असल्यामुळे तुम्हाला बांधकाम करायला काय अडचण येणार नाही. आणि बांधकाम करायला अडचण येत नसल्यामुळे अशा ठिकाणच्या ठिकाणी आपण बनवलेलं Hotel किंवा अशा ठिकाणी केलेली Investment ही नेहमी वाढत असते. आणि अशा ठिकाणी बांधलेल्या हॉटेलसाठी पब्लिक फार येतच असतो. म्हणजे अशा प्रकारचं Hotel ते शोधतच असतो. हा जो पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे याची मालकाला अपेक्षा साधारण तेवीस ते चोवीस लाख रुपये आहे. परंतु जरी त्यांनी आज चोवीस लाख रुपये सांगितलेली असली तरी आपण समोरासमोर बसून ते निगोशिएट करू शकतो. तुम्ही आणि मी मालकाशी बसू, आपण याबद्दल प्रयत्न करू की सतरा लाखाला तो घेता येईल का, अठरा लाखाला तो घेता येईल का, वीस लाखाला तो घेता येईल का, अशा पद्धतीने आपण प्रयत्न करू. जेवढे जेवढं त्यांना खाली करून कमी करून आणता येईल त्यासाठी मी तुमच्यासोबत आहे, मी त्यासाठी प्रयत्न करू. या जागेकडे यायचं कसं, यासाठी इथं ट्रान्सपोर्टेशनची काय साधनं आहेत किंवा इथून जवळचं डेस्टिनेशन काय आहेत याबद्दल मी सांगतो. पहिली गोष्ट अशी की जी आपल्याला Malvan जेट्टी दिसते आहे, इथं आता जी नवीन सुरू झालेली एक फेरी बोट आहे ती या बंदरात लागते. म्हणजे या या प्लॉट पासून हे दोनशे मीटरचं अंतर आहे. दुसरी गोष्ट, इथून Sindhudurg एअरपोर्ट आहे ते साधारण आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यानंतर मोपा एअरपोर्ट जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे ते सत्तर किलोमीटरवर आहे. आणि इथे इथं जवळची जी रेल्वे स्टेशन्स आहेत ती कुडाळ, Sindhudurg, कणकवली हे जे रेल्वे स्टेशन्स आहेत ही साधारण पंचवीस ते तीस किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. हा जो मी प्लॉट आणलेला आहे या प्लॉटची किंमत साधारण तीन करोड, सव्वा तीन करोड, साडेतीन करोड या रेंजमध्ये जात असते किंवा अडीच पावणे तीन करोड. याचा अर्थ काय, ज्यावेळी एखादा प्लॉट अडीच तीन करोड किंवा या रेंजमध्ये असतो त्यावेळी तो घर बांधण्यासाठी निश्चित नसतो. हे मी आपल्याला वेगळं सांगायला नको. म्हणजे जो बिझनेसमॅन आहे ज्याला Hotel टाकायचं आहे त्याच्यासाठी हा प्लॉट चांगला आहे. जो इन्व्हेस्टर आहे जो आज हा प्लॉट घेऊन ठेवणार आहे आणि कालांतराने विकणार आहे त्याच्यासाठी चांगला आहे. जो जेव्ही मध्ये काम करणार आहे, म्हणजे आज हा प्लॉट एखाद्याने समजा आपण हा प्लॉट घेतला आणि आपल्याला वाटलं की कुठल्या तरी मोठ्या हॉटेलशी टायअप करूया, जॉईंट व्हेंचरमध्ये काम करूया, तर त्याच्यासाठी हा प्लॉट चांगला आहे.
आपल्याला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच या प्लॉटबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर उजव्या कोपऱ्यात माझा नंबर आहे, माझ्याशी संपर्क करा. नंबर फोन लागला नाही तर मला व्हॉट्सअप करा, आपलं नाव आणि नंबर टाका आणि आपल्याला डिटेल माहिती मी याच्याबद्दल तुम्हाला अजून देईन. धन्यवाद.